दादानो, पावसाळ्यातली संडास बऱ्याच शेळी पालकाला हा प्रश्न उद्भवतोय बरं का. ह्याच्यावरला काय इलाज केला, मी काय केला हे तुम्हाला मी सांगतो बरं का. आता हे बघा, ही माझी पाट आहे. हिनं काल सकाळी, ज्यावेळेस परवा दिवशी सकाळी मी हिला चारलं, सध्या माझ्याकडे सुका चारा 0-0 आहे बरं का. माझ्या काही मॅनेजमेंटच्या हलगर्जीपणामुळं सुका चारा यावर्षी मला जास्त पुरला नाही. सध्या माझ्याकडे सुका चारा नाही, सगळं हिरव्या चाऱ्यावर आहे बरं का. मग त्याच्यानंतर काय झालं, ह्या पाठीला संडास काल सकाळी लागली. आता ही संडास कसली लागली बघा, एकदम पातळ. आता हे खाली मी आज झाडून काढलंय बघा. हे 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 आल्यानंतर मला दिसायला लागलं. मग परत मी काय केलं, कुण्या शेळीनं संडास केली, कुठल्या ह्यानं संडास केली, माझं निदर्शनास आल्यानंतर ह्या पाठीचं मला पाठीमागून ढुंगण भरल्यासारखं दिसलं. मग दिसल्यानंतर मी हिला प्रथम काय केलं, एक चिमटभर सोडा पाजला बरं का. सोडा पाजल्यानंतर मी तिचं दिवसभर ऑब्झर्वेशन केलं. मग दिवसभरामध्ये तिनं थोडं खायनं कमी केलं बरं का, कारण माझा अंदाज तिचं पोट 100% दुखत असावं असं मला वाटलं. मग त्याच्यानंतर आता सोडा पाजल्यानंतर तर आता मी ती थोडं वाट बघितल्यानंतर मला तिच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये इम्प्रूव्ह दिसलं, पण 100% काही तिच्यामधला बदल तिचे असणारं हे राहिलेलं मला दिसलं नाही बरं का. मग काय असतंय बरं का, आपण काय करतो हे फार महत्त्वाचं आहे बरं का शेळी पालनातलं तुम्हाला सांगतो. आपलं लक्ष आणि का राहिलं नाही बाबा, कशामुळं झालं असेल. मग मला वाटलं या चाऱ्याचं इंडायजेशन झालं कुठंतरी, हिला थोडं प्रमाणामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे असं मला थोडं वाटलं, कारण सोड्यावर एका दिवसामध्ये कव्हर होतंय. पण संध्याकाळी मी काय केलं बरं का, कालच्या संध्याकाळी सांगायलो मी, हे संध्याकाळी दादानो <clears throat> हे फिराझोलोडोन, हे फिरोझोलो डायजिन याच्यामध्ये गट आहे बघा, फिराझोलिडोन हे नावाची गोळी बरं का. हे मोठं पाकिट आणतोय मी बरं का, हे माणसाचं पॉकेट आहे बरं का. आता तुम्हाला हे थोडं बारकाईनं दाखवतो. हे माणसाचं पॉकेट आहे. हे माणसाचं पॉकेट मी माझ्या शेडवर आणून ठेवतो कधीही. ह्याच्यातली फक्त एक गोळी मी संध्याकाळी चारली बरं का. एक गोळी संध्याकाळी चारली, तिला 100% फरक पडला बंधूंनो, 100%. हं. जर मोठी शेळी असेल आणि जास्त संडास असेल तर 2 गोळ्या चारायच्या, बारकी शेळी असेल, पाट असेल तर एक गोळी चारायची. तुम्हाला सांगतो कसलीही संडास ह्या गोळीनं थांबते बरं का, आणि ह्यानं नाही थांबली तर मग इंजेक्शनावर जायचं. तर मंडळीनो, हा माझा अनुभव तुम्हाला शेअर केला. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन दाबून हाईप करायला विसरू नका मंडळी. थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.